अहो पप्पा ऐका ना पप्पा, असं कमून करायला लागला?
काय काय ना
हजार बार सांगितलंय हे इथं माझ्या शेडमध्ये टाकू नका.
ते कशावर बाहेर फेकायले?
हे इथं सारखं बाजूला, सारखं बाजूला, सारखं सारखं सारखं.
काय सारखा बाजू कशामुळे म्हणा?
कशामुळे माझी मला इथं हे तो माझा शेड सगळं रिकाम पाहिजे मला पाच मिनिटात.
अजिबात फेकायचं नाही बाहेर. कशामुळे फेकायले? काय नाही तुमचं शेड. चला धरा पिशव्या तुमच्या, तुम्ही निघा.
हा काय निघा,
चला पिशव्या घेऊन जा तुम्ही तुमचा इथून. हाकला हाकला गाडी.
कोण हाकली ना रे मला? वा रे वा, हजार बार म्हणलं इथं ठेवू नका, ठीक ते
वा रे वा धंदा. सगळं तिथे यांच्या पिशव्या ती देतो. ते नाही सुकाने खाणार आणि दुसऱ्या नाही खाऊन देणार ते. चला तुमच्या पिशव्या घ्या आणि निघा. पुन्हा या तुमच्या शेडचं काय ते बघून घ्या. चला ते पिशव्या घ्या आणि इथे राहूच नका.
हे फेकितो सगळं बाहेर आलो तर सगळं बाहेर फेकणार आहे मी सगळं.
नाही नाही फेकायचं. हा ऐका, तुम्ही हे सगळं बाहेर फेका, मी तुमच्या पिशव्या बाहेर फेकतो, बघतो तुमची बॅग.
कुणाच्या बापाला भेटतोस तुम्ही आज.
कशाला तरी पप्पाला चिरडीला आणतात, बघा आता काय होते. पप्पा, अहो पप्पा ऐका ना पप्पा, असं कमून करायला लागलात?
काय काय नाही ऐकत मी आता. हा निघा
अहो पप्पा कमून तसं करायला लागलात? अहो पप्पा त्यांचं ऑपरेशन झालंय हो.
निघा.
अहो पप्पा त्यांचं ऑपरेशन झालंय.
काय करू मी मग?
कशाला केलं होतं हो तसलं? आ आता कुठं राहायचंय तुम्हाला?
हे माझंच आहे.
ह्या कोंबड्यामध्ये राहतात काय एवढ्या घाणीत?
अरे आता या कोंबड्यात कमी हे सगळं इकितो त्यांना पाच मिनिटं.
हा
मामा कुठे? मामा
पप्पा इकडे आओ.
हा, तुम्ही जसं मला हाकले ना बाहेर, पाच मिनिटात टाइम आहे तुला, पाच मिनिटात टाइम.
काय
ह्या कोंबड्या काय तिथं विल्हेवाट लावा, नाहीतर ह्या कोंबड्या विकायला तीनशे शंभर रुपयाला कोंबडी विकायला सगळे.
हा
मित्रांनो, कोणाला जर कोंबडी पाहिजे असली तर येऊन जा, शंभर रुपयाला विकणार आहे मी.
कशी ऐकणार आहे तर कोण येतंय बघा ते बरं.
नाही नाही येऊ दे, कोण येत ते येऊन दे, आणि कसे एकाची ते विकून दे.
मी
मी आहे, मी आलोच माघारी गावातून.
महागार नाही हाय, काय करायचं मला राहायचं इथं.
हो राहिलं मग जा जा तिकडं कोंडवड्यात.
मी इथं एसी लावा लागलो, मध्ये मध्ये एसी लावा लागलो आणि इकडे यायचं ना अजिबात.
हा इशी लावा नाही तर तिशी लावा.
इकडं पाऊल बी टाकायचं ना आता. तुम्ही फक्त इकडे या, तुम्हाला दाखवतो, उचलून दाखवतो तुम्हाला आता.
कुठं राहणार आहेत तुम्ही? काय खाणार आहेत? काय तुमचं भान गेलंय का काय?
अरे मला नको सांगू.
अहो कुठं राहायचंय आता तुम्हाला एवढं दुखणं घेऊन? ऑपरेशन झाले दोन्ही डोळ्याचे,
हे काय, हे मा माझं घर हेच आहे.
आणि इथं काय खायचं काय प्यायचं? पाणी नाही, चारा नाही, काय नाही. हा
अरे मला काही भेटत आहे नाही. एक फोन केला नुसता हा हा केलं तर मला इथे चिकन बर्गर आणि पिझ्झा बर्गर येईल खायला.
मग पैसे
पैसेच तुला काय करायचं,
बसा मग, जातो आम्ही.
जा येऊ नका इकडं आलं तर.
चला इशू.